अपार्टमेंट किंवा गृहनिर्माण सोसायटीमधील एखाद्या दुकान गाळ्यात मद्यविक्री दुकान सुरू झालं तर त्या अपार्टमेंटमधील नागरिक वैतागतात. त्यातून बऱ्याचदा संबंधित दुकानदार आणि अपार्टमेंटमधील रहिवासी यांच्यात वाद सुरू होतात. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत महत्त्वाची घोषणा केली. यापुढे गृहनिर्माण सोसायट्यांच्या दुकान गाळ्यात बिअर किंवा दारू दुकान सुरू करण्यासाठी संबंधित सोसायटीचं ना हरकत प्रमाणपत्र बंधनकारक असेल. तसंच महापालिका क्षेत्रात एखाद्या वॉर्डमधील दारूचं दुकान बंद करण्यासाठी मतदान घेऊन पंच्याहत्तर टक्के मतदान ज्या बाजूनं होईल तसा निर्णय घेतला जाईल.
एखाद्या अपार्टमेंट किंवा हाऊसिंग सोसायटीच्या व्यावसायिक दुकानगाळ्यात बिअर किंवा मद्यविक्रीचं दुकान आलं तर त्या इमारतीमधील अन्य नागरिकांचा बऱ्याचदा विरोध असतो. पण सर्व परवाने घेऊन दुकान सुरू केलंय असं संबंधित मद्य विक्रेत्याचं म्हणणं असतं. त्यातून राज्यात अनेक ठिकाणी वाद, संघर्ष आणि सामाजिक तेढ निर्माण झाली आहे. अशावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत महत्त्वाची माहिती दिली. एखाद्या गृहनिर्माण सोसायटीमधील व्यावसायिक दुकानगाळ्यात बियर किंवा दारूचं दुकान सुरू करायचं असेल तर यापुढं संबंधित सोसायटीचं ना हरकत प्रमाणपत्र बंधनकारक राहील. सोसायटीच्या ना हरकत प्रमाणपत्राशिवाय राज्यात कुठंही नवीन बिअर शॉपी किंवा दारू दुकान सुरू करता येणार नाही, अशी स्पष्ट भूमिका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत जाहीर केली. तसंच महापालिका क्षेत्रातील एखाद्या वॉर्डमध्ये मद्य विक्रीचं दुकान बंद करायचं असेल तर मतदान घेतलं जाईल आणि झालेल्या एकूण मतदानापैकी पंच्याहत्तर टक्के मतदान ज्या बाजूनं होईल त्या बाजूनं निर्णय होईल, असंही नामदार अजित पवार यांनी स्पष्ट केलंय. याबाबतचा मुद्दा आमदार महेश लांडगे आणि ॲडव्होकेट राहुल कुल यांनी सभागृहात उपस्थित केला होता. कोणत्याही शाळा किंवा महाविद्यालयांच्या परिसरात दारू दुकानांना परवानगी असणार नाही, असंही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत स्पष्ट केलंय.